आपण पाहत आहात महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल Yuva Dharm news, अन्यायाला वाचा फोडणारी एकमेव वृत्तवाहिनी.
कापडे कामथे रोडचं पावसाळ्या अगोदरच वास्तव, लाखोंचं टेंडर चिखलात. पावसाळ्यापूर्वी सार्वजनिक बांधकाम विभागाने काढलेलं वार्षिक दुरुस्तीसाठीचं टेंडर झालं. ज्या रोडला खड्डे असतानाही लाखोंचं टेंडर मंजूर केलं गेलं, तरीही आज रोडची ही अवस्था आहे. रोडची साईडपट्टी 2 फूट माती टाकून तात्पुरती गचळगोळीत केली. आज तो सगळा चिखल रोडवर येतोय. त्याचा त्रास अधिकारी, ठेकेदार किंवा लोकप्रतिनिधी यांना होत नाही, कारण ते जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहेत. पण सर्वसामान्य मध्यमवर्गीय बाईकस्वार व रोडच्या बाजूने चालणारी सर्वसामान्य जनता यांना होतोय. एकतर घसरण्याची भीती किंवा चिखल अंगावर येण्याची भीती. याला जबाबदार कोण? मस्तवालपणे वागणारे ठेकेदार, अधिकारी का लोकप्रतिनिधी हा जनतेला पडलेला आणि कधी न सुटणारा प्रश्न. यांच्या हलगर्जीपणा आणि मस्तवालपणे वागण्यामुळे जर अनुचित प्रकार घडला, कुणाच्या जीविताला धोका झाला तर यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा का दाखल होऊ नये? करोडो रुपये खर्ची पडून रस्ता वाहतुकीस अयोग्य ठरतो. ST बंद होते, तीही फक्त पावसाळ्यात, जेव्हा शालेय विद्यार्थी, शेतकरी यांना खरंच वाहनाची गरज असते. मंजुरी निधीचे बॅनर, भूमिपूजन कशासाठी केलं जातं? फक्त जनतेची दिशाभूल करण्यासाठीच का? आज दाभेळ गावचे ज्येष्ठ नागरिक कैलासवासी गणपत दळवी सदस्य यांचं निधन झालं. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. समाजातील आणि पूर्वीच्या राजकारणात त्यांचं खूप मोठं योगदान आहे. गावच्या विकासासाठी त्यांची तळमळ कायम पाहिली आहे. नातीगोती, सोयरे संबंध जोपासणारा व्यक्ती आज आपल्यापासून निघून जातो. त्यांच्या अंत्यदर्शनासाठी जाणाऱ्या लोकांना दूरवर पायी प्रवास करावा लागत आहे. काही महिला आज बोरज फाट्यावर खूप तिरस्काराने बोलत होत्या, पुढाऱ्यांना शिव्याशाप देत होत्या आणि शंका उपस्थित करत होत्या, पावसाळ्यातच कशी ST बंद होते? आज 4 वर्ष झाली, लाखो करोडोंचा डंका पिटवलेला शासनाचा निधी कुठे आहे?